साधारण 5 ते 6 दिवसांपूर्वी एक महिला नदीमध्ये कोसळत असल्याची माहिती जी आहे ती काही शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी जी आहे ती पोलिसांना दिली होती आणि त्यानंतरनं 2 तास जवळपास पोलिसांकडून आणि अग्निशमन दलाकडून, कसबा विभागाकडून त्या महिलेचा शोध घेण्यात आला, परंतु ती महिला सापडली नाही. आणि आज डेंगळे पुलाजवळ आपण आहोत आणि याच नदी पात्रामध्ये एका महिलेचा मृतदेह जे आहे ते आढळून आलेला आहे आणि याबाबतची चौकशी जी आहे ते पोलीस करताना पाहायला मिळतात. या नदी पात्रामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला हे बगळे बसलेले पाहायला मिळतात, कचरा दिसलेला पाहायला मिळतो, त्या ठिकाणी या महिलेचा मृतदेह जो आहे तो अडकलेला पाहायला मिळाला आणि त्यानंतरनं जीवरक्षक असतील किंवा पोलिसांना स्थानिक ज्यांनी कोणी पाहिलं होतं त्यांनी फोन करून बोलावून घेतलं. आपल्याबरोबर ज्या जीवरक्षकांनी हा मृतदेह बाहेर काढलेला आहे ते आहेत. साधारण किती वाजता तुम्हाला फोन आला, काय काय घडलं नेमकं इथं?
साधारण 1-1.5 तासापूर्वी मला फोन आला होता की नदीपात्र एक बॉडी वाहत आलेली. मी क्षणाचा विलंब न लावता खाली आलो, पाहिलं मग तो शिवाजीनगर पोलीस कर्मचारी वगैरे सगळे आले होते. मग ती बॉडी फायर ब्रिगेडवरून आली, मग ती बॉडी जाऊन मी पाण्यात काढून बाहेर त्यांच्या स्वाधीन केली.
काय अवस्था आहे बॉडीची सध्या, काय अवस्था आहे?
बॉडी पूर्ण डिकम्पोज झालेली आहे. तिच्या अंगावरचे सगळे कातडं पण निघायला लागले, पूर्ण डिकम्पोज झालेली आहे. ती साधारण 5 ते 7 दिवसाची बॉडी असावी असा अंदाज लावतो.
साधारण वय काय असेल, काय अंदाज येतोय बॉडी?
35 ते 40 वय असेल.
35 ते 40 वय अंदाज. तर नक्कीच या ठिकाणी नदी पात्रामध्ये ही बॉडी सापडली.
लाल लाल.
अंगावरती लाल रंगाचे कपडे आहेत आणि हा महिलेचा मृतदेह असल्याचं निश्चित झालेलं आहे, परंतु ही तीच महिला आहे का या बाबतीत संभ्रम आहे. कदाचित दुसरीही असू शकते अशा प्रकारचं सुद्धा स्थानिक आणि पोलिसांकडून सांगण्यात येते. कारण काय की ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांनी पाहिलं, त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं त्यावेळेस अंगावरती साडी असल्याचं त्यांनी सांगितलं होतं, त्यामुळे थोडासा संभ्रम आहे. परंतु याबाबतची अधिकची चौकशी जी आहे ते पुणे पोलीस करताना पाहायला मिळतात. पुणे पोलीस सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत, आपण पाहू शकतो. आणि मृतदेहाच्या बाबतीमधली जी काही अधिकची हे केली पाहिजे, प्रक्रिया केली पाहिजे, ती प्रक्रिया त्यांच्याकडून प्रायमरी प्रक्रिया केली जात आहे. याबाबतचा गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. आणि जवळच आपण पाहू शकतो या ठिकाणी जी बॉडी आहे ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
खरं तर बघायला गेलं तर 5 दिवसांपूर्वी अग्निशमन दल असेल किंवा पुणे पोलीस असतील यांनी संयुक्तपणे एक कारवाई केली, 1 ते 1.5 तास ही कारवाई केली, परंतु त्या महिलेचा मृतदेह सापडला नाही. कदाचित ती महिला ही असू शकते अशा प्रकारचा एक अंदाज बांधण्यात येतोय. अधिकची माहिती काय मिळते याबाबत, काय चौकशीमधून पुढे येतं ते तर आपण पाहणार आहोत, परंतु तुर्तास या महिलेचा मृतदेह या डेंगळे पुलाजवळ सापडलेला आहे. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, पुणे.